एक्सप्रेस आज 40 से 45 मिनिटे उशिराने अपेक्षित आहे.
तीना नाक्याच्या सिग्नलच्या इथे शिडीला हात लागून 10 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची घटना ठाणे शहरामध्ये ताजी असताना आता आपण ठाणे रेल्वे स्टेशनवरती आहोत आणि येथील ज्या विद्युत वाहिन्या आहेत त्यांना रश्यांचा आधार देण्यात आलेला आहे.
22159 down Mumbai Chennai Express आज 40 से 45 मिनट देरी से आने की संभावना है. 22159 down Mumbai Chennai Express is expected 40 to 45 minutes late today.
नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, ही दोरी आपल्याला पाहायला मिळते आणि या दोरीच्या आधारे ज्या विद्युत वाहिन्या येथून आपल्याला जाताना पाहायला मिळत आहेत.
Platform क्रमांक 6 पर आलेली गाडी 11012 up Mumbai Express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 6 पर आलेली गाडी 11012 up Mumbai Express है.
अत्यंत महत्वपूर्ण शहर म्हणून ठाणे शहराला ओळखलं जातं. त्यातील लाखो लोक रोज ठाणे रेल्वे स्थानकावरून प्रवास करत असतात.
The train arrived on platform number 6 11012 up Mumbai Express.
अशातच Railway स्टेशनच्या फलाट क्रमांक 5 वर काम जे आहे ते अर्धवट असताना या ज्या संपूर्ण विद्युत वाहिन्या येथून गेलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
22159 down Mumbai Chennai Express आज 40 से 45 मिनिटे उशिराने अपेक्षित आहे.
त्यांना जे आहे ते दोऱ्यांचा आधार देण्यात आलेला आहे. दोऱ्यांच्या आधारे या रश्या ज्या आहेत या ठिकाणी बांधण्यात आलेल्या आहेत आणि यामुळे इथे कोणतीही दुर्घटना होण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही.
22159 down Mumbai Chennai Express आज 40 से 45 मिनट देरी से आने की संभावना है. 22159 down Mumbai Chennai Express is expected 40 to 45 minutes late today.
माझा सहकारी उतरायला विनंती करेल. ही रशी आपण या ठिकाणी पाहू शकतो. इथेही ज्या विद्युत वाहिन्या आहेत तिथे बांधण्यात आलेल्या आहेत आणि हा रशीचा आधार जो आहे तो त्या विद्युत वाहिन्यांना देण्यात आलेला आहे. संपूर्ण राज्यभरात ठाणे जिल्ह्यात पावसाचा जोर आपल्याला एकीकडे वाढताना दिसतोय, तर दुसरीकडे ठाणे रेल्वे स्टेशनवरील फलाट क्रमांक 5 वरील जे काम आहे ते अद्याप जे आहे ते अर्धवट स्वरूपात असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यातीलच या सगळ्या विद्युत वाहिन्या इथून जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांना आपण बघू शकतो या ठिकाणी रशीच्या साहाय्याने बांधण्यात आलेला आहे. आणि जर यदा कदाचित पावसाचा जोर आला, हवा जोरात आली तर हे इथून सटकण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. आणि आपण इथे बघू शकतो, इथे ही रशी जी आहे ती बांधण्यात आलेली आहे आणि या रशीच्या आधारे या विद्युत वाहिन्यांना या ठिकाणी जे आहे ते स्थिर ठेवण्यात आलेलं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आपण या ठिकाणी जर पाहिलं तर हा एकच नट आहे आणि त्याच्या आपण बघू शकतो त्या नटच्या साहाय्याने ही जी इथून गेलेली स्लायडिंग आहे ती थांबलेली आहे. ती कधीही खाली कोसळू शकते अशी ही परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि उद्या यदा कदाचित जर जास्त पाऊस झाला तर इथे कुठला अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोठ्या प्रमाणात प्रवासी इथून प्रवास करतात. आता आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात खाली जायचे प्रवासी उभे असतात आपल्याला पाहायला मिळते. दुपारची वेळ आहे, वर्दळ कमी आहे, परंतु सकाळी आणि सायंकाळच्या वेळी ठाणे रेल्वे स्टेशनवर प्रचंड अशी गर्दी असते. एकीकडे हे काम जे आहे ते अर्धवट आहे, तर दुसरीकडे आपण बघू शकतो या विद्युत वाहिन्या इथून जाताना आपल्याला पाहायला मिळतात आणि या विद्युत वाहिन्यांना या रशीच्या साहाय्याने, दोरीच्या साहाय्याने बांधण्यात आलेला आहे. आणि यदा कदाचित जर उद्या पुन्हा एकदा जोरात पाऊस झाला तर इथे कोणतीही आपण बघू शकतो आपत्ती घडू शकते आणि याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. रेल्वे प्रशासनाचं संपूर्ण याकडे दुर्लक्ष होताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि आपण जर पुढे जर बघितलं तर ही जी स्लायडिंग आहे ती खाली पडलेली पाहायला मिळते. आणि दुसरीकडे इथे जर पाहिलं तर माझा सहकारी रुद्र यांना विनंती करेन दाखवावं की भयानक ही परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात ठाणेकर रोज प्रवास करत असतात आणि ही दोरी जर आपण बघितली तर एकदम नाजूक स्वरूपात ही दोरी पाहायला मिळते. आणि दुसरीकडे स्लायडिंग आपण बघू शकतो, कधीही कोसळू शकते. स्थिती जी आहे ती दुर्घटना होण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. ठाणे लाईव्हच्या माध्यमातून हा संपूर्ण प्रकार आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत दाखवत आहोत. आणि येथे आपण बघू शकतो दोरीच्या साहाय्याने हे सगळं बांधण्यात आलेलं आहे. रेल्वे प्रशासनाचं पूर्णतः या घटनेकडे दुर्लक्ष होताना आपल्याला पाहायला मिळतं. ही दोरी आपण बघू शकतो, सगळ्या विद्युत वाहिन्या येथून जात असताना पुढे आपण जर पाहिलं तर अशा स्वरूपात जे आहे ते दोरीच्या साहाय्याने, रशीच्या साहाय्याने या विद्युत वाहिन्या बांधण्यात आलेल्या आहेत. समोर आपण बघू शकतो एक स्लायडिंग जे आहे ते खाली कोसळलेलं आहे आणि पुन्हा एकदा वाऱ्याचा जर जोरात झोका आला तर हे खाली पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यालाही पुढे जर बघितलं आपण तर रशीने बांधण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात प्रवासी आताही आपण पाहिलं तर खाली उभे आहेत आणि हे जर कोसळलं तर मोठ्या प्रमाणात जे आहे ते नागरिकांना, इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना त्रास होऊ शकतो. येथे आपण बघू शकतो हेही स्लायडिंग जे आहे ते कोसळलेलं आपल्याला पाहायला मिळते. तात्पुरतं आपण बघू शकतो तारेच्या माध्यमातून ते या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. अर्धवट काम असताना पावसाचा जोर वाढलेला आहे आणि 10 ते 15 दिवसापूर्वीच जे आहे ते महाराष्ट्रात पाऊस येऊन बरसतोय आणि ही कामं जे आहे ते अर्धवट असल्यामुळे आपण बघू शकतो या ठिकाणी दोरीच्या साहाय्याने, रशीच्या साहाय्याने याच्या विद्युत वाहिन्या त्या ठिकाणी बांधण्यात आलेल्या आहेत, स्थिर ठेवण्यात आलेल्या आहेत. परंतु यदा कदाचित जोरात पाऊस झाला, जोरात वादळ आलं तर हे इथे कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि रेल्वे प्रशासनाचं या संपूर्ण परिस्थितीकडे कशा प्रकारे दुर्लक्ष आहे याचाच खुलासा आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत. आणि आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हा जो ब्रिज आहे, ब्रिजच्या इथे ही रशी जी आहे ती बांधण्यात आलेली आहे. वरती विद्युत वाहिन्या आपल्याला इथे बांधलेल्या पाहायला मिळत आहेत. आणि आणखीन आपण पुढे जाणार आहोत आणि संपूर्ण परिस्थितीचा आढावा आपण घेत आहोत. आपण बघू शकतो अगदी इथून जर प्रवासी प्रवास करत असतील तर त्यांचा हात इथे विद्युत वाहिन्यांना लागू शकतो, त्याचीही शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. सध्या आम्ही येथे उभे आहोत आणि इथे बाजूला जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात चित्र विचित्र प्रकारची ही लोक असतात, आपल्याला माहिती आहे गर्दुल्ले यासारखी लोक स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात असतात. आणि येथे आपण बघू शकतो याही विद्युत वाहिन्या ज्या आहेत त्या कशा प्रकारे दोरीच्या सहाय्याने बांधण्यात आलेल्या आहेत. त्याचा संपूर्ण आपण आढावा घेत आहोत. इथे आपण बघू शकतो ही दोरी इथे लावलेली आहे आणि त्याच्या सहाय्याने ही महत्वपूर्ण ही जी कॅबल आपल्याला इथे पाहायला मिळते ती बांधण्यात आलेली आहे. आणि बाजूलाही जर आपण बघितलं तर माझा सहकारी रुद्र याला विनंती करेल सगळी दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवावीत. इथेही आपण जर बघितलं तर ब्रिजवरती कशा प्रकारे दोऱ्यांच्या माध्यमातून या वायरी ज्या आहेत ते रोखण्यात आलेल्या आहेत. लवकरात लवकर हे काम व्हावं अशी सर्वत्र प्रवाशांची मागणी असताना आपण बघू शकतो या कामाकडे जे आहे ते पूर्णपणे दुर्लक्ष होतंय, किंबहुना हे काम जे आहे ते अगदी धीम्या गतीने होताना आपल्याला पाहायला मिळेल आणि याचाच नाहक त्रास जो आहे तो रेल्वे प्रवाशांना, इथून प्रवास करणाऱ्या मोठ्या प्रमाणात ठाणेकरांना सहन करावा लागतोय. रेल्वे प्रशासनाकडूनही या घटनेकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. पावसाळा सुरू झालेला आहे, वेळेच्या आधीच पाऊस आल्यामुळे अनेक अडचणींचा सामना जो आहे तो एकीकडे करत असताना आपण बघू शकतो येथे या परिस्थितीमुळे, या दोरीमुळे किंबहुना या लटकणाऱ्या विद्युत वाहिन्यांमुळे भविष्यात ठाणे शहरात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता, ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात मोठी आपत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक समस्या अगदी प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच Thane Liveला फॉलो करा.